विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे ईश्वराची साथ. एक म्हातारा नदीकाठी जात होता. एका ठिकाणी त्याने पाहिले की नदीच्या पृष्ठभागावरून एक कासव निघून नदीच्या काठावर आले. त्याच किनाऱ्यावरून एक अत्यंत विषारी विंचू नदीत उडी मारून कासवाच्या पाठीवर स्वार झाला. कासवाने पोहायला सुरुवात केली. त्या वृद्धाला खूप आश्चर्य वाटले. त्याने त्या कासवाचा पाठलाग करायचं ठरवलं. त्यामुळे त्याने नदीत पोहत जाऊन कासवाचा पाठलाग केला. ते कासव नदीच्या पलीकडे जाऊन थांबले आणि विंचू त्याच्या पाठीवरून उडी मारून दुसऱ्या किनारीवर चढला आणि पुढे जाऊ लागला. तो म्हाताराही त्याच्या मागे जाऊ लागला. पुढे गेल्यावर त्याला दिसले की विंचू ज्या वाटेने जात होता त्या वाटेवर एक देवाचा भक्त डोळे मिटून ध्यान करत देवाची आराधना करत होता. म्हाताऱ्याने विचार केला की जर या विंचूने भक्ताला चावायचा प्रयत्न केला तर तो जवळ येण्याआधीच मी त्याला माझ्या काठीने मारून टाकेन. पण काही पावले पुढे सरकताच त्याला दिसले की एक काळा विषारी साप त्या भक्ताला चावायला वेगाने पुढे जात आहे. दरम्यान विंचूही तेथे पोहोचला. त्या क्षणी विंचवाने सापाला डंक मारल्याने विंचवाचे विष सापाच्या अंगात घुसले आणि साप तिथेच बेशुद्ध पडला. यानंतर विंचू आपल्या मार्गावर परतला. काही वेळाने जेव्हा भक्त जागा झाला तेव्हा त्या वृद्धाने त्याला सांगितले की देवाने त्याचे रक्षण करण्यासाठी कासवाला नदीच्या काठावर कसे आणले आणि मग त्याने कासवाच्या पाठीवर बसलेल्या विंचूला सापापासून संरक्षण करण्यासाठी कसे पाठवले. बेशुद्ध सापाला पाहून भक्त आश्चर्यचकित झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले आणि तो डोळे मिटून परमेश्वराचे स्मरण करू लागला व त्याचे आभार मानू लागला. त्यावर प्रभू आपल्या भक्ताला म्हणाले की जेव्हा तो म्हातारा माणूस जो तुला ओळखत देखील नव्हता तो तुझा जीव वाचवण्यासाठी एक काठी उचलू शकतो आणि तू तर माझ्या भक्तीत रमला होतास, मग माझी काठी तुला वाचवायला सदैव तत्पर का नाही होणार?